इड्याचा विचार फुगीरपणा अन रिकाम्या राणी हसतय. इड्याचा विचार फुगीरपणा अन रिकाम्या राणी हसतय. बघा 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 न बघा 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 हे गाव कसं असतंय. बघा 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 न बघा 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 हे गाव कसं असतंय. बघा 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 सारे गाव कसं असतंय. तुम्ही मिळून सारे बघा आता गाव कसं असतंय.
हा बोल की.
काय उसाला काय म्हणतंय काय नाही उसाचं काय?
काय आता आलाय ऊस बरं का, आता कारखान्याला घालवायचा आहे, त्यासाठी चाललंय आता बघतोय.
हा हा आयला पण जरा कालचं जरा थोडं वेगळंच झालं बघा.
तूच सांग मला.
हा
हा बरं का गंग्या, अरे काय एक दिवसाचा सरपंच जर मी झालो असतो तर काय बिघडत होतं का?
हा
हा
असंच आहे हो, चांगलं काम करणाऱ्याला लोकांना जाणणाऱ्या माणसाला नेहमी मागच ठेवलं जातंय बघा. आता मला सांगा, तुमचं एवढं भारी भारी प्रोजेक्ट होतं तुमच्या डोक्यात, हा आता ते काय विमानतळ किती भारी झालं असतं बरं गावासाठी, ह्या आसपासच्या लोकांची सोय झाली असती विमानात बसायची.
हा म्हणजे काय तर ते मागच्या सरपंचानं काय केलंय काय नाही हे मला बघायला असतं रे.
मग
भाऊपासाला भाऊसाहेबाला घेतलं असतं जरा हाताला धरून, हा काय फरक पडत होता बरं?
हे कसं
हा हा
मग काय तर आता चांगलं विमानतळचं प्रोजेक्ट होता तुमचा, पुन्हा मेट्रो रेल्वेचं होतं, हा एवढं चांगले चांगले काम असताना सुद्धा माणसं का ना करते ते काय घोळच कळत नाही बघा.
मग आला का आज आज मी चांगलं ह्यांना काय म्हणत होतो, असं खाली घुसवून तिकडं काढणार होतो रे.
हा हा लगा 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 बघा बरं कसलं राव ती सोय कसली झाली असती राव.
हा मग
कोणाचं माळवं टाळवं काय गावाकडलं भाजीपाला ही शहराकडे न्यायला किती सोपं झालं असतं. अहो आमचा सुद्धा एक पाहुणा तिकडं मुंबईकडे हाय, दणक्यात इकडं आला असता गावाकडं, ह्या दारं धरलं बटन दाबलं असतं उसाचं, दणक्यात माघारी रिटर्न.
म्हणून म्हणतोय ही सरपंचाला आहे का नाही काय बी करून आता बाजूला काढून मी सरपंच होतो, त्याशिवाय ह्या गावाचा विकास होणार नाही हे मला माहिती आहे.
हा हा नाही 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 बरं सहज कामं होत होती राव ही गावात.
हा हा
आणि माझ्या डोक्यात एक अजून दुसरी होती गोष्ट.
अरे राम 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 राम, या भाऊसाहेब या.
राम राम पाटील.
नाम्या ये बस.
हा
काय लागा आज लईच जकात दिसायला लागलाय.
अहो पाटील, टावेल कापड आज नवीन आणले ती म्या.
भाऊसाहेब
हे नामदेव काय जरी झालं तरी सगळ्याला सांगत सुटतंय.
हा
मी टावेल घेतला, मी टोपी घेतली आणि मी चप्पल घेतली. आता हाय असं घेऊ सांभाळून, आता काय करायचंय,
स्वभावच भारी आहे हो त्याचा, पहिल्यापासून स्वभावच भारी आहे.
घेऊ सांभाळून आता काय करायचं.
हा तुम्ही जसं कसं सगळं पिश बॅगेत घेऊन हिंडता तसं ते पिशवीत घेऊन हिंडता.
या भाऊसाहेबाच्या नादी लागून कुणाचं चांगलं झालंय? अहो सगळं अख्ख्या गाव पिशवीत घेऊन फिरतंय. हा, आणि मला म्हणतंय अरे नाम्या तू तिकडे गेलता काय झालं? मी म्हणलं पाटील तिकडे गेलंय, इकडे नाही आलं.
भाऊसाहेब, ही माणूस कसा आहे हे मला चांगलं माहिती आहे, पण तुम्ही काय केलं सांगा मला. त्या सरपंचाला तुम्हाला सांगायला येत नव्हतं की बाबा एक दिवसाचं का होईना म्हणतंय पाटील तर करा सरपंच, हा? काय फरक पडला असता?
अहो त्यांचं विमान कॅन्सल झालं आणि कलेक्टरला यायला उशीर झाला.
हा
दोन्ही मिळून आपली मीटिंग चालू असताना सगळा बट्ट्याबोळ झाला. त्याला मी तर काय करणार,
भाऊसाहेब, ते खरंच विमानात बसाय गेलत का काय? हा
मग भाऊसाहेब
बोला की.
पाटील साहेबाचं होतंय ना व?
आता काय करावं लागेल माहिती आहे का, मी चाललोय गावात, वरच्या आळीचा फोन आलता, पाणी सुटलं नाही आज.
हा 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 हम्म. अहो ह्यांच्याकडे तुम्ही बघितलं असतं तर नुसतं का पाणीच पाणी झालं असतं की.
भाऊसाहेब एक अरे माझ्या मित्राचा फोन आलाय जरा, थांबा थोडं.
बर बर बर.
हा काय? अरे काय सांगतोस मित्रा? वा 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 वा, पण खरं आहे ना? हा नाही नाही म्हणलं होता तू खरं आहे मला. आता आपण प्रयत्नही केलाय तसा काय. नाही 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 कधी? उद्या लगेच सीएम साहेबांसोबत? वा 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 वा. नाही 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 मी येतो येतो येतो, सगळी तयारी करून येतो. आणि हे बघ काय सुद्धा काळजी करू नको, सगळे गाव घेऊन येतो की सगळे सरपंच. आता सरपंचाला सांगावं लागेल मला जरा बरं का, पण ते ऐकतंय का नाही बघतो, पण येतो घेऊन येतो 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 घेऊन येतो. हा हा अरे नाही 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 तू मित्र आहे बघ, काय सुद्धा काळजी करू नको, मी सगळ्यांना घेऊन येतोय. नाही नाही येतो म्हणलं येतो, उद्या घेऊन येतोय सगळ्यांना. हा शंभर टक्के घेऊन येतोय.
पाटील त्या मायला काय भानगड आहे?
हा भाऊसाहेब काय झालंय माहिती का, मला मुंबईच्या मंत्रालयातनं फोन आला होता आत्ता मित्राचा.
उत्कृष्ट पाटील म्हणून मला पुरस्कार मिळाला आहे.
काय?
हा.
अरे वा वा वा. मग आता पाटील, आता ह्याचा मला अगदी ठराव घ्यावा लागेल.
हा, त्याचं काय भाऊसाहेब, आपला मित्र आहे मंत्रालयात.
हा
मी त्याला काय म्हणलो होतं की आमचं जे गाव आहे ह्या गावाला उत्कृष्ट गाव म्हणून पुरस्कार दे. तर आपल्या गावात सगळी कामही करतात हो, गाव बी एवढं सगळं चांगलं आहे आपलं.
हो.
पण त्यानं काय केलं, ते काय नाही म्हणला होत, उत्कृष्ट पाटील म्हणून आपल्याला, आणि ती पण मुख्यमंत्र्याच्या हस्ते आपल्याला पुरस्कार मिळणार आहे. तेव्हा आपल्या सगळ्याला मुंबईला जायचंय.
पाटील, तुम्ही सगळी जाऊ शकता, ही गाव कोण सांभाळणार?
हा हा, ती बी खरं आहे.
मी काय करतो माहिती आहे का, तुमचा ठराव घेतो आणि तुम्ही मुंबईला जावा.
आता बरोबर बोलला. हे आता तुम्हाला ती ठराव घ्यावा लागतंय आणि ती काय बी करून सरपंचाला बी सांगा त्या ठरावाचं काय ती लगेच. हा हो नामदेवा, आपली सगळी माणसं जी आहे ती का सगळी गोळा करायची, ते काय दहा पाच गाड्या जे का असेल ते सगळ्या गाड्या तयार करा.
बर.
ए गग्या, काय अजिबात कुणी राहायचं नाही तर सगळ्यांना मुंबईला जायचंय.
होय होय हो हा.
असला मोठा पुरस्कार वास्तविक आता मी त्याला काय म्हणलो होतं माहिती का, की बाबा आमच्या गावाला पुरस्कार दे, गावात एवढा आम्ही काम करतोय सगळी मिळून, सगळं गाव एवढं चांगलं आहे तर तू गावाला दे. तिथं आता तसं आपलं कसं आहे माहिती का, थोडा वशिला आहे तिथं चालतंय जरा. पण त्यानं काय केलं, नाही म्हणला पाटील आधी तुम्हाला देतो, म्हणून ती आपल्याला पुरस्कार घ्यायला जायचंय.
हा
आता कसं करता मग सरपंचाला तेवढं सांगा पटकीनं जाऊन.
पाटील, पुरस्कार तुम्हाला मिळाला काय आणि गावाला मिळाला, नाव गावाचं झालं ना.
हा हा हा
हा मग आता मी काय करतो माहिती आहे का, पटकन ऑफिसला जातो, ठराव करतो आणि मग तुमच्याकडे देतो, तुम्ही मुंबईला जावा.
हम्म
भाऊसाहेब, मायला वाचावं पाटलाच आपल्या पारितोषिक मिळलं
पारितोषिक नाही, उत्कृष्ट पाटील म्हणून शासनाचा पुरस्कार मिळालेला आहे.
मग म्हणजे सरकारी पारितोषिक म्हणायचं त्याला ते हे म्हणलं होय तुम्ही.
हा,
अहो मला काय कळते, मी असा येडा नाम्या काय करणार आहे पाटील. मग आता कापड पिपड नवी घालू, मुंबईला जायचंय म्हणल्यावर
असं येऊन देत नसते ते मंत्रालयात.
मग
चांगले कपडे घालून पाटलासोबत जायचंय.
पाटलासोबत या मायला वारसावं पाटील आता गावात जातो, नवी नवी कापड घेतो आणि मुंबईला येतो मी बी. हो
हाय पाटील, तुमची राव सरकारने एवढी दखल घेतली.
हा
निक्क तुम्ही त्याचा प्रस्ताव म्हणला की बाबा विमानतळ मेट्रो, अरे लगेच निक्क पुरस्कार, ही पुरस्कार तुम्हाला जाहीर. हा काय राव, पण निघायला पाहिजे मुंबईला आता आपल्याला. मग एवढा राव जल्लोषात आपण जायचं यायचं मस्त मध्ये एन्जॉय.
भाऊसाहेब, पाटलाला पहिला हार मीच घालणार. हा
पाटील, आता तुमचं मुंबईला जायचं नियोजन कसं करताय बघा.
हा हा
मी जातो ग्रामपंचायत मध्ये आणि आधी ठराव सगळा तयार करून घेतो.
हा
हा
या तुम्ही. ए नामदेवा, ती गाड्या पिड्या सगळं बघा. हा, आणि ती सगळी माणसं गोळा करा आणि सगळे आपल्याला मुंबईला जायचं. गंग्या, ते माणसं बघ पाटकीनं लगेच.
मग
हा चला.
पाटील, आता जा तू.
हा हा.
रंग्या, कवा येते तर सरपंच बाहेर का? काय किती वेळ झाला उगाच ताटकळत बसलो, इतके वेळ झालं.
बाबा थांब, आलं बघ.
हा, त्याच्यामुळेच उशीर लागलाय. देवन दरमन दर्शन
रंग्या खुर्ची घे रे. काय गंगोबा, राम राम. हा बसा बसा पोरांनो, बसा बाजूवर बसा र. का र, का आलता?
आलतो जरा, लय मोठी खबर होती सरपंच. तुम्हाला सांगतो, त्यांना महाराष्ट्र शासनाचा उत्कृष्ट पाटील असा पुरस्कार भेटलेला आहे.
अल्ला का ह्या सरपंचाला मिळाला पाहिजे होता पुरस्कार. लका दिवस उजाडल्यापासनं मावळेपर्यंत लका काम करतोय. अल्ला का ह्याला कुठनं सरपंच पदा ते काय पाटलाच काय राव, ती सरपंच आणि सरपंच आम्हीच असल्यामुळं डोक्यात पाटील सरपंच घुसळीन मिसळीन अँड नाव दिस. जाऊ दे आता, पण आपल्याला काय नाही गाड्या हे बघवलं बघ. हम्म
सरपंच का पाटलापेक्षा कमी आहे का?
अरे ही शासन मान्य पुरस्कार, उत्कृष्ट सरपंच असतो, उत्कृष्ट ग्रामसेवक असतो, उत्कृष्ट पाटील असतो. अरे मग त्यात ह्यात आपल्या सरपंचाचं हाय कुठं नाव?
गंग्या आणि रंग्या, मलाच खरं तर तुला सांगतो, उत्कृष्ट सरपंच पुरस्कार मिळालाच पाहिजे होता.
जावंच लागेल तुम्हाला बी. हा, आता पाटील येणार आहेत ना तुम्हाला, तिथं तर ऑर्डरच आहे.
याड लागलं काय मला कंप्लीट. निघा तुम्ही, चला बघ तुम्ही, चला चला उठा रे उठा. ओढ मला का टेन्शन आलंय जरे.
ए यार सुरजा, किती वेळ लागेल तुला?
आलो आलो, पाईप बसवतोय.
ये लवकर.
आलो आलो, बोल की रे.
अरे लागा तुझ्या कामासाठी थांबलोय, मला बी तिकडं लागा ग्रामपंचायतमध्ये काम आहे की.
होय, काय काम आहे ग्रामपंचायत मध्ये आता? ही तर आम्हाला नाही जोडाजोडीची कामं लावली.
अरे मला ते उतारण ते काढायचं, ते जरा थोडं काम होतं. चल जाऊ मग शाळेकडनं.
का
अरे ते सरपंच पाटील ते सारखं लागा ते आपल्या गावात नाही का शाळेत बाय आली नवीन, शाळा शिकवणार मास्तरीन म्हणतो आपण, मास्तरीन.
हा हा हा
हा ते सारखंच लागा शाळेच्या कडून चक्रा हाणते ही दोघं, पाळत ठेवायला आपण.
मग जायचं का तिकडं?
असंच जाऊ शाळेकडनं ते बघू काय करते आणि तसंच जाऊ ग्रामपंचायतीमध्ये.
अरे काय सुरेश भाऊ, अरे काय झाला विषय?
होय रे नामा काका, हे हार घेऊन कुठं चाललाय?
अरे आपल्या गावातल्या पाटलाला कृष्ण पाटील याचं पारितोषिक मिळलंय.
हा,
आणि तुम्हाला काय माहित आहे का, मी म्हणलं पाटलाला पहिला हार घालीन. हा पण काय सरपंचाची अशी जळत राहील ना, म्हणून मी पाटलाकडे निघालोय हार घालला. येता तुम्ही माझ्या बरोबर?
आम्हाला नेताल का दोघांना?
अरे सुरेश भाऊ, तुम्हाला नेते ना सगळं फुकट आहे. अरे ना आम्ही आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका. गाडी फुकट आहे, सगळं फुकट आहे. अहो पाटलाचा खर्च आहे, आपलं काय जायचंय. अरे येता तुम्ही?
येतो की.
ए चला उठा.
पण नक्की करत्यांना खर्च सगळी ती.
अरे शंभर टक्के करणार, आपली खात्री आहे.
चल मग
तुम्ही येताय ना?
येतो मग.
येतो की.
चला मग.
मला पुरस्कार नाही म्हणजे कुणालाच नाही कंप्लेंट. आणि आपण नाही गेलो तर पाटलाला पुरस्कार मिळून देत असतो काय?
आईला मुंबई पहिल्यांदा बघाय भेटन बघ, रेल्वे मंत्रालय. आता ते पाटील तिकडं मोठी मोठी माणसं आणि मजा पाहिला का नाम्या काका खरं खरं घेऊन चाललाय का आम्हाला तिकडे?
आ, मग.
अरे तुम्हाला शंभर टक्के घेऊन जाणार मी. सुरेश भाऊ पाटील दिसत आलेलं. राम राम पाटील,
अरे राम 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 राम.
राम राम
आज मी तुमचा सत्कार करायलो.
हा ती पुरस्कार मिळाला म्हणून.
हा तुम्हाला पाटील हा पुरस्कार मिळाला. या माय वर्षावं म्हणलं आपण सगळ्यात मी म्हणलं होतं आधी की पहिल्या स्टार्टला पाटलाला हार घालून मी स्वागत करणार, म्हणून आलोय मी इथे.
हा
बघा पाटील.
तुझ्या इधर
हाय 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 खरंच
कसं आहे पाटील? ए हे, ए हे.
आला का? अरे
अभिनंदन अभिनंदन.
अभिनंदन अभिनंदन.
तुम्हाला तुम्हाला सांगतो, सगळ्यात जास्त जर गावात माझ्यावर प्रेम कुणाचं असेल का तर ह्या नाम्याचा आहे. अजून कुणाला माहित नाही हे नाम्या म्हणजे का नाही गावातली आपल्या शान आहे, अजून तुम्हाला माहित नाही, कळलं का? कस काय मग? हा
हा आता पाटील मुंबईला जायचं म्हणताय, मग मी सूर्याला राजाला घेऊन आलोय मी.
हा होय. आता हे बघ गाड्या सांगितल्या त्या, तिथे चार गाड्या उभ्या आहेत त्या. आता आपल्याला जायचंय, गाडीत बसायचं आणि लगेच नेट आपल्याला मुंबईला निघायचंय. हा हा
पाटील, जसं ना मला नाम्याने शब्द दिलता तुम्हाला तसा हार घातला, आता तुम्ही त्याला शब्द दिलाय तसं आम्हाला आता घेऊन चला, आम्हाला भेटायचं कार्यक्रमाला तुमच्या,
हा. नाही नाही, अरे सगळ्याला घेऊनच जाणार आहे मी.
आम्हाला बघायची मुंबई.
हा चला.
राम राम.
राम राम सरपंच, राम राम. या.
ती हार का तुम्ही घातलाय?
अहो अहो सरपंच,
अहो टाळ्या वाजवा
सरपंचासाठी टाळ्या वाजवा.
अहो सरपंच, मी तुमच्याकडे येणारच होतो तुम्हाला सांगायला. काय झालंय माहिती का, मला महाराष्ट्र शासनाने उत्कृष्ट पाटील म्हणून पुरस्कार दिलाय आणि त्याच्यामुळं आम्ही आता निघालो होतो मुंबईला सगळे, आणि तुम्हाला घेऊन जायचंय.
पाटील.
हा
ते कळालं मला, पण उत्कृष्ट सरपंच कम्प्लेट मलाच मिळायला पाहिजे होतं. कम्प्लेट
सरपंच, त्याचं काय उत्कृष्ट सरपंच तुम्हाला मिळालो हो. अहो पण उत्कृष्ट पाटील म्हणून मला मिळालंय ना.
मी मिळू देत नसतो तसा. हा
ऐका सरपंच, ही मला मिळालंय हो पद, तुम्हाला अजून मिळायचंय. तुम्हाला मिळाल्यावर हार घालणार आहे ना की मी.
मग मी बी तसं तुम्हाला मिळूच देत नसतो अजिबात. हा
हो का सरपंच, मी काय करतो ऐका दोन मिनिट.
हा
तुम्हाला बी उत्कृष्ट सरपंच म्हणून पुरस्कार मिळायसाठी प्रयत्न करतो. हा मग ते आता काय करा, ही मला मिळालंय का नाही हे तर ही माझं राहू द्या हो. मला ह्या गावचा नाही अख्ख्या महाराष्ट्रातला उत्कृष्ट पाटील म्हणून माहिती का ही पुरस्कार मला दिलेला आहे मुख्यमंत्र्यानं. तेव्हा ही कसं आहे नामदेवा, सरपंचाला सांग.
तोपर्यंत माझ्याच गळ्यात जो पण मिळणार म्हणला ना तुम्ही पुरस्कार कम्प्लेट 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 मिळणार आहे ना
अहो सरपंच ऐका, माझा एक मित्र आहे तिथं मंत्रालयात, मी त्याला फोन करतो आणि त्याला सांगतो की बाबा काय बी कर, एक वेळेस मला नको देऊ हा, पण आमच्या सरपंचाला उत्कृष्ट सरपंच म्हणून पुरस्कार दे बस. हा
तो पण माझ्याकडं. हा माझ्याकडं. होय पाटील, मग मला मिळणार आहे का उत्कृष्ट सरपंच महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार? तुम्ही जर माझं काम करत असाल तर तुमचं जाणं येणं राहणं खाणं हॉटेल फटेल सगळं आपण बघणार, चालतंय का? मग राहू दे की आता तोपर्यंत हार माझ्या गळ्यात. हा होणार ना? मग मी भेटतो का? चला. हां चला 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 चला.
पाटील काय का असा ना बघा, तुमचा पाच पन्नास हजार खर्च होता ना वाचला.
हा <laughs> अरे मग हा
काय का असायला पाटील, आम्हाला तर मुंबईला भेटलं का नाही?
मग हो ना, म्या एक काम करा आता, तुम्ही काय करा, आपल्याला जायचं मुंबईला आता, जरा कपडे फिपडे चांगले घ्या, मस्त मध्ये मुंबईला राहायचंय करायचंय बरं का.
बर बर बर,
आणि अ तुझ्या आला का त्या आप्पाला आणि आबासाहेबाला सांगितलंच नाही की. एक काम करतो, मी जातो त्यांच्याकडं, त्यांना सांगतो आणि तुम्ही बी सगळी तयारी करा. काय
पाटील आणि नाम्या काका तुम्ही काय बी म्हणा, पण तुमच्यामुळे मला मुंबई बघाय भेटते.
हा
मुंबई.
या लवकर चला.
अहो पाटील तुम्ही जावा.
हा हा.
आलो.
मला बी जायचंय.
हे नाद करा पण सरपंच कुठं, नाद करा पण सरपंच कुठं. भीम का पत्ता कडवा है, सरपंच का पोझिशन भडवा है. नाद करा पण सरपंच कुठं.
होय ग ताई, मी इथं राहते म्हणलं तुला वजन झालं असेल ग.
वजन? कसलं वजन?
अगं तसं नाही ग, भाऊजी तुला काय म्हणत असतील की.
मोठी बहीण आहे की मी तुला शेवटपर्यंत जीवाला जीव देणार.
अगं बाई, भाऊजी अजून कुठली निवडणूक जिंकून आलाय?
हार घातलाय गळ्यात, काय आहे?
अहो हार नाही, महाराष्ट्र शासनाचा मला उत्कृष्ट सरपंच म्हणून पुरस्कार मिळालाय. आता मला काय करावं वाटतंय माहितीये का, सीएम असतो का मुख्यमंत्री, त्याच्या हातून पुरस्कार आहे.
हम्म.
तर आता मी जाणार मंत्रालयात कम्प्लेट. तुम्ही दोघींनी काय करायचं विचारा, काय करायचं?
काय करायचं?
हा, तुम्ही दोघींनी मंडप, स्टेज, डीजे, तुमच्या बचत गटाच्या बाया, खुरपायच्या बाया, शेजारच्या बाया, हिकडच्या बाया समध्या गोळा करायच्या. आता मला जावं लागेल तिकडं मुंबईला, सीएमच्या हातनं मिळणार आहे. तर आता तुम्ही माझी बॅग भरा. मी म्हणलं बाई करा की जरा मदत, जावा उठा उठा गाड्या उठा, सांगितलेलं करा, जावा. हा आयुष्य हा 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 चला बाबा, आता उरकावं पटकन, आपल्याला निघावं लागतंय.
आपा, त्या दिवशी जर तुम्ही आबासाहेबाला मत दिलं असतं तर नसतं का झालं एक दिवसाचा सरपंच आबासाहेब?
बोला की. होय झाले.
थोडक्यात राडा केला राव तुम्ही.
आप्पा तुम्ही राव मध्येच होतं मला बहुमतानं मी सरपंच झालो असतो, तुमची बी कामं केली असती काहीतरी आम्ही. हा असं कसं काय केलं तुम्ही?
आबा, पाटलाला शब्द दिलता आपण पहिल्यांदाच.
हा
हा, पुन्हा आपण तुम्हाला सहकार्य करू पुढच्या वेळेस.
नक्की लक्षात ठेवा बरं का, आपल्याला तुमचं मत पाहिजे.
होय, शंभर टक्के.
पुढचं पंचवार्षिकला आपणच सरपंच होणार, तुमचा मला पाठिंबा पाहिजे बघा.
ओके, दिला.
काय सतीश लक्षात ठेव काय बोलते ती, हा त्याप्रमाणे वागायलाच पाहिजे बरं का.
बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे.
होय.
जाऊ द्या आबासाहेब, कुठे पाटील तरी सरपंच झाले ते तेव्हा.
राम राम बाबा.
राम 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 पाटील.
अरे ते अजून तुम्ही डोक्यात सरपंच बूट ठेवलंयच का?
बसा बसा पाटील बसा.
आ, काय आज झालं गेलं सगळं विसरून जायचं आता आबा.
पाटील तसं नसतंय पाटील, भूत सरपंच आणि इलेक्शन कधी डोक्यातनं जातं का? हा
नाही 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 आबा, एक लक्षात घ्या, मी आलोय कशाला माहिती का?
बर बर काय
मला महाराष्ट्र शासनाचा उत्कृष्ट पाटील म्हणून पुरस्कार मिळाला आहे.
हं हा
आणि त्याच्यासाठी आपल्याला मुंबईला जायचंय बरं का.
बर,
तर आता सरपंचाला सांगितलंय म्या, सरपंच गाडी घेऊन यायला लागलेत.
सरपंचाची गाडी कसली काढली हो पाटील? आपल्याला आपल्या गाडीत जायचं. आप्पा हे काय म्हणणं आहे यांचं?
पाटील किती बी खर्च होऊ द्या की आपल्या गाडीत आपण जायचं.
हा
तिथं मुंबईला गेल्यावर सरपंच सगळ्या मंत्रालयात आपली बदनामी कराल, मी आणलं सगळ्यांना मी आणलं. त्याच्यामुळे आपण आपल्या गाडीत जायचं. मी पाहिजे तेवढ्या गाड्या लावतो.
किती बी खर्च होऊ द्या पाटील, गाड्या आपल्याच पाहिजेत ना, आपल्याच गाडीत आपण जायचं बघा, त्याशिवाय नाही खरं.
हा
आला आबा आप्पा तुम्ही म्हणताय ते राव खरं आहे राव. सरपंच का नाही हाय तसलं खोडील माणूस, काय करल आपल्याला घेऊन जाईल आणि पुन्हा तिथं ती सांगल मॅच आणलंय मॅच आणलंय मॅच आणलंय, हाय राव तसलं खोडील.
मग लय भारी
मग काय करू आप्पा, तुम्ही तुमच्या गाड्याचं बघा लगेच. आता काय करतो तोवर मी तिकडं जाऊन येतो. हा
चालतंय.
जाऊ मग आबासाहेब आपण.
आप्पा काय करू, आपल्या गाड्या काढू.
ए अरे चला बरं, बसा बरं सगळी पटा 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 गाड्यात, चला चला लवकर सगळे, चला लवकर चला.
पाटील इकडं माझ्या गाडीत बसा.
पाटील
निघा पलीकडं बाहेर.
हा
लक्षात आहे ना तुमच्या काय आहे ती?
सरपंच आहे की पुढं, अहो तुमचं माझ्या लक्षात आहे, तुम्ही काय काळजी करू नका, बसा.
हार घालून बसू का नुसतंच बसू?
नाही नाही बसा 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 तुम्ही बसा.
नग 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 बस. अहो ऐका माझं.
अहो नाम्या बसलाय,
पाटील,
अहो नको नको ऐका.
अहो ऐका तुम्ही,
ओ
अहो पाटील चला इकडे पाटील.
ऐका तुम्ही बसा, चला बसा बसा लवकर, चला चला चला, ए चल रे लवकर.
हा चला, सरपंचाचं माहित नाही होय तुम्हाला.
मागचे निघू दे.
मुंबईला जायचं, मुंबईला जायचं, मुंबईला मुंबईला जायचं,
निघाली रे निघाली गाडी, निघाली गाडी निघाली.
सरपंचासाठी, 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 सरपंचासाठी,
मुंबईला जायचं, मुंबईला जायचं, मुंबईला जायचं, मुंबईला जायचं, मुंबईला जायचं, मुंबईला जायचं,
प्रमोद लिहू दे.
सरपंचासाठी.
मुंबईला जायचं.
ए थांबा जरा. हॅलो, काय? हा आला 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 आला. तुम्ही कसं काय सांगितलं पण असं? हो काय? हा होय, बर बर बर.
ओ पाटील, सरपंच वरडायला लागले माग.
काय इकडे कुठं रानात गाडी उभा केली पाटील?
नामा हे गांग्या, काय झालंय माहिती का?
हा
आला का लय मोठा गोळ झालाय.
आता अजून कसला मोठा गोळ?
अरे ती पुरस्कार यादी होती का, हा त्या पुरस्कार यादीत माझं नाव खाल्लं पहिलं रे.
हो खालनं पहिलं.
हा, आपण त्या मित्राला काय वाटलं की ती माझं नाव आहे, पण ती काय झालंय माहिती का, तिचे नाव जे आहे का पाटलाचं नाव, ज्याला पुरस्कार मिळालाय का, ती निघालं विदर्भातलं. आणि त्यानं आत्ता फोन करून मला सांगितलंय की तुम्हाला ती पुरस्कार आता नाही, ती पुन्हा पुढं मिळणार आहे. आला का आता मला काय कळून आहे का, कसं काय असं सगळं घालेन काय लगा.
पहिलं पाटील सरपंचाला बोलून येतो.
हा आला का काय तर लगा ती पुन्हा अजून हे करल बघ जरा त्याला सांग समजून आण.
काय नाही, मी जाऊन सांगतो.
कंग्या ऐक, तू काय बी कर,
सरपंच
आलो आलो.
या आबा आणि आप्पा त्यांना शांत कर.
चला जरा.
कसला का गोळ घातला रे?
आता घेऊन तर आलोय सगळे आपण. हा जायला सगळं.
आयला बघावंच लाग. ए यार
डोकं बडवून घ्यावं का तुमच्या पुढं?
काय पाटील तोंडावर जरा बाराच वाजले वाटा ऐकलं. नामा म्हणत होता काय तर गोळ. ए नाम्या, अरे काय गोळ आहे?
अव सरपंच, पाटलाला आपल्या ती पारितोषिक मिळायचं होतं का नाही, त्या माईला इथलं नाही ती विदर्भातला विदर्भातलं पाटलाचा नंबर वर्ण नव्हता, खाल्लं होता खाल्लं.
हा काय गंग्या,
काय आता झालं ती लय अवघड झालंय बघ आता.
घालू का हात घालू? पाटील मी म्हणलं होतं का नाही, मला पुरस्कार नाही म्हणजे कुणालाच नाही, आणि गेलं सगळं पाण्यात.
काय गेलं अहो, सकाळपासनं माझं इथं पन्नास हजार खर्च झाले ती. मग गाड्याला खर्च, सगळ्या गाड्याला डिझेलला खर्च, सगळा खर्च माझाच आहे की. हा?
आबा तुमचं पन्नास गेलेत पण माझं जेवणा खावणाला कार्यकर्ते बिसलरीने हात धुत होते, मला तीस हजार रुपये गेले.
अहो माझं तर पन्नास गेलं. धराक्या पाटलाला. अरे पळा पळा.
अरे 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 अरे.